आज आपण बघणार आहे एकदम महाराष्ट्र स्टाईल रेसिपी भरलेलं वांग भाकरी वरण भात. रेसिपी खूप सोपी आहे आणि करायला एकदम टेस्टी आहे. खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी बनवून कशी तयार होते ती आज मी इथे दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रेश वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. वरण बनवण्यासाठी इथे मी मुगाची आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. मी वरण बनवताना दोन्ही डाळी वापरते. फक्त मुगाच्या डाळीचं किंवा फक्त तुरीच्या डाळीचं वरण केलं तरी चालेल. इथे मी 1 कप मूग डाळ घेतलेले, त्याच्यासोबतच मी पाव कप तूर डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी आता कुकरमध्ये घालून घेऊया आणि आता आपल्याला पाण्याने 2 वेळा ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाण्याने डाळींना 2 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी ह्याच्यामध्ये घालूया. मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्याचसोबत इथे मी 1 कट केलेला टोमॅटो घातलेला आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. 1 चमचा मीठ घालून घेऊया. थोडासा हिंग घातलेला आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करून लो फ्लेमवरती डाळ शिजवून घ्यायची आहे. इथे एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे खिसलेलं खोबरं, 1 चमचा जिरा, 2 चमचा लाल तिखट मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा तेल घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये एकसारखं बारीक करून घेऊया. पल्स मोडवरती 4 ते 5 वेळा आपल्याला एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे दाणे जरा मोठेच राहिले तरी चालतील, भाजीमध्ये खायला ते खूप छान लागतात. आता आपण वांगी आहे ती वांगी आपल्याला वांगीचे देठ कट करून घेऊया आणि मधून आपल्याला वांग्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. ह्यामध्येच हा मसाला आपण घालून घेणार आहोत. आता सर्व वांगी मी इथे कट करून घेत आहेत. वांगी कट करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा पाण्यामध्येच वांगी ठेवायची आहेत, नाहीतर ती काळी पडतात. वांगी आता इथे सर्व मी कट करून घेतलेले आहेत. मसाला हा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मसाला खूप जास्त कोरडा वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. आता हा मसाला आपण जो बनवलेला आहे तो वांग्यामध्ये एकसारखा भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असा वांग्यामध्ये आपल्याला एकसारखा हा मसाला चारी बाजूनी भरून घ्यायचा आहे. आता एका वांग्यामध्ये हा मसाला मी इथे भरून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वांग्यांमध्ये हा मसाला एकसारखा भरून घ्यायचा आहे. इथं मी हे भरलेलं वांगं आहे हे कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे खूप कमी वेळ लागतो. तुम्हाला जर किंवा घाई असेल किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्हाला भाजी ही बनवायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार करू शकता. भाजी बनवण्यासाठी आता 3 ते 4 टेबलस्पून आपल्याला ऑइल घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, थोडंसं कढीपत्ता घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेले. आता आपल्याला यामध्ये भरलेली वांगी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. एक 2 मिनिटं आपल्याला वांगी तेलामध्ये एकसारखी परतून घ्यायची. एक्स्ट्रा मसाला राहिलेला वरून याच्यामध्ये आपण मिक्स करू शकतो. आता आपल्याला तेलामध्ये एकसारखी ही वांगी 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. यामध्ये इथे मी पाणी अर्धी वाटी घातलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ती पातळ भाजी बनते. कुकरचं झाकण बंद करून अगदी 10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला वाफ आणून द्यायची आहे फक्त.
आता इथे वरण बनवण्यासाठी इथे मी एका खलबत्त्यामध्ये एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा इथे जिरा घातलेला आहे. लसूण आणि जिरा आपल्याला एकसारखा चेचून घ्यायचा आहे. इथे डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. टोमॅटो आता आपल्याला पळीने याला स्मॅश करून घ्यायचं. तर एका पॅनमध्ये ही डाळ बनवायची आहे. त्यामध्ये आता 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला तेल घालून घ्यायचं. तेल हलकं गरम झाल्यावर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालूया. जिरे आणि मोहरी चांगले तडतडल्यानंतर आपण जे लसूण चेचून घेतला होता तो ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. 2 मिरच्या इथे मी कट करून घातलेल्या आहेत. मिरची जर घालायची नसेल तरी चालेल. अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे. आता हा मसाला भाजल्यानंतर याच्यामध्ये आता आपण ही डाळ शिजलेली होती ती याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. डाळीला एकसारखं मसाल्यामध्ये इथे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला एक 5 ते 10 मिनटं फक्त ह्या डाळीला उकळी आणून द्यायची आहे. त्यामध्ये आता 1 चमचा इथे मीठ घातलेलं आहे. मीठ डाळ शिजवतानाही घातलं होतं, त्यामुळे मीठ तुम्ही बघूनच घालू शकता. आता आपल्याला एकसारखं ही 5 ते 10 मिनिटे डाळ शिजवून घ्यायची आणि त्यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊया. आता आपली डाळ तयार आहे. दुसऱ्या कुकरमध्ये इथे साईडला वांग्याची भाजी पण तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खायला एकदम टेस्टी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये पण आपल्याला कोथिंबीर कट केलेली होती ती घालून घ्यायची आहे. आता एका पातेल्यामध्ये इथे मी भाकरी बनवण्यासाठी अर्धा ग्लास पाणी उकळवून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 कप भाकरीचं पीठ घातलेलं आहे, कारण इकडे भाकरीचं पीठ बिलकुल चांगलं मिळत नाही किंवा कोणाला भाकरी जमत नसेल तर तुम्ही या ट्रिकने नक्की भाकरी एकदा करून बघू शकता. भाकरी बिलकुल फाटत नाही. पाणी चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये आता हे पीठ आपण काढून घेऊया. थोडंसं थंड झाल्यानंतर याला एकसारखं मिक्स करून घेऊया. पीठ थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला थंड पाण्याने पीठ एकसारखं मळून घेऊया. पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम असेल तर भाजू शकतं, त्यामुळे पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला एकसारखं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आता हे पीठ आपलं असं एकदम छान मळून झालेलं आहे. आता आपण इथे भाकरी बनवायला घेऊया. भाकरी बनवण्यासाठी एक पिठाचा आता गोळा घेतलेला आहे. इथे मी भाकरी ही लाटण्याने लाटून करणार आहे. आपल्याला दोन्ही साईडनी पीठ लावून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे आपल्याला लाटण्याने ही भाकरी लाटून घ्यायची आहे. भाकरी ही फाटत नाही, तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. कोणाला भाकरी जर जमत नसेल तर तुम्ही अशा टाईपने ही भाकरी नक्की ट्राय करू शकता. साईडला इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यामध्ये आता आपण ही भाकरी टाकून घ्यायची आहे. वरून आपल्याला याला एकसारखं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला ही भाकरीला उलटवून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला एकसारखी भाकरी ही भाजून घ्यायची आहे.
आता इथे बघू शकता आपली ही भाकरी आता इथे भाजून झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व भाकरी करून घ्यायची आहेत. इथे आता आपला हा सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.